मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिका स्टार प्रवाहाची प्रेक्षकांची आवडीची मालिका बनत चाललेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेबद्दल नुकताच एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत अविनाश नारकर यांनी सुद्धा या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारलेली आहे. अविनाश नारकर यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती सिनेमासृष्टीमध्ये आपले नाव कमवले आहे. नुकताच त्यांनी त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक व्हिडिओ चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. या व्हिडिओमध्ये ते त्यांच्या पत्नीसोबत फिरण्यासाठी गेलेले आहेत व या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये वेकेशन मोड असं त्यांनी लिहिलेलं आहे व यामुळेच त्यांनी लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतून आता ब्रेक घेतलेला आहे. अविनाश यांनी मालिकेतून ब्रेक घेतला असून ते त्यांच्या पत्नी ऐश्वर्या यांच्यासोबत फिरण्यासाठी परदेशात गेलेले आहेत. परंतु ते कोणत्या ठिकाणी गेलेले आहेत हे अजून त्यांनी सांगितलेलं नाहीये. त्यामुळेच त्यांनी लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेतून काही दिवसांचा ब्रेक घेतलेला आहे. परंतु अविनाश नारकर यांनी मालिकेचे शूटिंग अगोदरच पूर्ण केलेले असेल तर ते आपल्यांना मालिकेत दिसतील. जर त्यांनी शूटिंग नसेल केले तर येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्यांना अविनाश नारकर हे मालिकेत दिसणार नाहीयेत. तर मित्रांनो, तुम्ही लग्नानंतर होईलच प्रेम मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.